तर मित्रांनो, आज पलूस येथील मैदानात आज सेमी क्रमांक 3 मध्ये अतिशय जोरात लढत झाली आणि आज आपल्यासोबत किरण आप्पा आहेत. किरण आप्पांच्या रैनाने आज तुफान स्पीड लावलं होतं आणि भैया ड्रायव्हर आहेत आणि किरण आप्पा. किरण आप्पा, काय सांगाल, आज कशी गाडी पळाली सेमीला?
चांगली गाडी पळाली आज.
काय सांगाल, सकाळपासून सकाळी गटाला पण भारतचं स्पीड बघितलं होतं, स्पीड जोरात लागलं होतं आणि रैनाचं स्पीड पण जोरात लागलंय. काय सांगाल, भारत सारखं तुमचं नाव करायला लागलंय, काय सांगाल तुम्ही?
भारत सोबत म्हणजे भारत ते बराबरी होऊ शकत नाही. भारत हो म्हणजे भारत सारखं आम्हाला म्हणजे हार मला माहीतच नव्हती, पण पुन्हा ह्या बैलांना दिवस आणला आणि बैल आता जाईल त्या मैदानात राहते फायनलला.
नक्कीच. आज कसं स्पीड लागलं भैया ड्रायव्हर, काय सांगताल?
गटाला पण चांगली पाहिलेली गाडी आणि सेमीला पण चांगली पाहिली गाडी.
आज एक तर सेमीला आव्हान होतं आणि त्या आव्हानातून तुम्ही पास झाला, एक नंबर गाडी पळाली, अतिशय उत्कृष्ट पळाली. विदर्भ एक्सप्रेस जलवा पळाला, जलवाबद्दल काय सांगाल?
जलवा म्हणजे गाडी वाचला की जलवा म्हणजे बैल गाडी नाही पास करून देत.
नक्कीच. कसं काय आपण नियोजन कसं काय झालं होतं आज या जोडीचं?
नियोजन आम्ही नेवरीच्या मैदानात केलेलं.
परवा नेवरेच्या मैदानाला जलवाने एक नंबर केलता आणि रैनाने 2 नंबर केलता. आणि मग आपण मी म्हणलो आपा आपलं जलवा मिळतोय का बघा, तर आपा म्हणलं तेव्हा बैल आपलाच आहे जलवा.
गटाला कशी पळाली गाडी काय आज?
गटाला चांगली पाहिलेली गाडी, 2 नंबर तासा होती गटाला. गट
आप्पा काय सांगाल, आता तुमचं रैना नाव करतोय, किरण आप्पा शाळगाव तुमचं असं नाव होतंय, काय सांगाल, काय आनंद काय असतो?
आनंद नावासाठी सगळं चाललेलं आहे आणि चांगलं केलं की चांगलंच होतं आणि लगेच लगेच कुणाची बैल एक नंबरमध्ये पळत नाही, आपण काहीतरी चांगले केले म्हणून आपले बैल आज एक नंबरमध्ये पळते.
नक्कीच नक्कीच आप्पा, कारण भारत आपला सध्या म्हणजे नाव चर्चेत प्रत्येक ठिकाणी असतोच, पण आता रैना पण नाव करतोय, काहीतरी समाधान आहे, म्हणजे आप्पांचं नाव चर्चेत राहते आणि फॅन फॉलोईंग भारतचं, कारण प्रत्येक ठिकाणी म्हणतात की भारत आलाय का नाही, भारत आलाय. आता भारतच्या जोडीला रैना आलाय का नाही हे पण चर्चेत नाव असतं, काय सांगाल?
100% तुम्ही जे बोलताय म्हणजे रैनाला पण आज रैनाचे पण फॅन वाढले ते आणि बरे 100% त्याला पण विचारते ते की आणलाय का नाही, पण तो आज लगातार तिसरं चौथं मैदानात फायनल राहतो.
नक्कीच. आणि सगळ्या टीमचं ह्यात सहकार्य, टीम बद्दल काय सांगाल?
नाही नाही, बोला बोला जरा.
काय सांगाल दादा, आज रैना फायनल साठी पात्र झालाय, काय सांगाल?
नाही, खूप आनंद झाला.
हम्म
सकाळी भारतभर आमचाच बैल होता सूर्या, त्या गटात पण गाडी चांगली पळाली, थोडक्यात मार खाल्ला.
हम्म हम्म हम्म
इच्छा होती रायनानं ती कसूर भरून काढावी आणि आप्पासने जाताना सांगितलेलं गाडी आमच्याच नावा होती आज ही, पण 100% यश मिळणार म्हटलं आणि घडलं पण तसंच.
हम्म हा हा
बाह्यानं गाडी पण टाचून आणली आणि गाडीने एक नंबर केला.
नक्कीच. एक म्हणजे सहकार्य सगळ्या टीमचं असतं.
असते असते आप्पांचा मित्र परिवार मोठा आहे, भारतवर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे, तीच लोक रायनावर पण तेवढंच प्रेम करते ती, त्यामुळे मित्र परिवाराची काही कमी नाही.
बरोबर बरोबर, नक्कीच नक्कीच. एकंदरीत आप्पा तुम्ही मगाशी म्हटलं की आज आता फायनल कडे तुमचं कसं लक्ष नाही, कारण मगाशी तुम्ही म्हटलात की आम्ही फायनल म्हणजे केल्यासारखंच आहे, काय सांगाल?
आम्ही म्हणजे गुलालासाठीच प्रयत्न करतो, बक्षाची अपेक्षा नाही आम्हाला. आणि गाडी महत्वाच्या फायनलला म्हणजे गाड्या अशा सगळ्या चांगल्या होत्या आणि त्यातच आपल्या गाडीनं विजय मिळवला, म्हणजे आपला फायनल झालेला आहे.
नक्कीच. नक्कीच नक्कीच. भैया ड्रायव्हर बद्दल काय सांगाल, दोन शब्द काय सांगाल?
भैया एक बारका भाऊ आहे आणि त्याच्या पुढे म्हणजे तो माझ्यापेक्षा बारका आहे, पण मी त्याची कुठलीच गोष्ट कधी नाकारत नाही आणि तो जो करतो ते सगळं म्हणजे आता पण त्याने सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या आणि माझ्या वाढदिवसात त्यानं साथ सोडली नव्हती माझी.
नक्कीच नक्कीच. आणि भैया ड्रायव्हर तेवढी तुम्हाला मला सहकार्य पण करतोय आणि हे सगळ्या तुमच्या टीमचं सगळ्या गुलाल आहेच नक्कीच आज. आणि आज खऱ्या अर्थानं रैनाने फायनलमध्ये सेमी फायनलला अतिशय जोरात स्पीड लावलं आणि असंच तुमचं रैना आणि भारत पण 100% भविष्यात असंच किरण आप्पा शाळगाव शामगाव हे नाव 100% करलं, हीच तुम्हाला शुभेच्छा.